मार ए मार हा, मार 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 सगळ्यांना मार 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 सगळ्यांना मार मार सगळ्यांना मार.
खाली पण आहेत नोटा.
बघा पैसे.
हो का पैसे, हो का बॅगा पण आहेत मागे, बॅगा बॅगा पण आहेत.
थांब, बॅगा का?
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
गेल्या महिन्यापासून सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. अशातच आज राज्यातील तिसऱ्या टप्प्यातील अकरा जागांसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. या टप्प्यात बारामती लोकसभा मतदारसंघ चांगला चर्चेत आला आहे, कारण या मतदारसंघात नणंद भावजाईमध्ये चुरशीची लढत आहे. अशातच आता काल मध्यरात्री बारामतीत विरोधकांकडून मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बारामतीचे शहराध्यक्ष यांनी विरोधकांकडून मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप केला आहे. बारामती शहरातील आमराई मुजावरवाडा परिसरात पैसे वाटून मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न अजित पवार गटाने केला. तसेच दमदाटी व दादागिरी करून मतदान करण्यात प्रोत्साहन केल्याचा आरोप शहराध्यक्षांनी केला आहे.
इथं ठेव कॅमेरा.
हो खाली खाली पण आहेत, हो खाली पण आहेत, खाली पण आहेत नोटा.
बघा पैसे.
हो का पैसे, हो का बॅगा पण आहेत मागे. ए लाईव्ह घ्या, लाईव्ह लाईव्ह घ्या.
ए इकडे पोरांनो. मार ए मार हा, मार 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 सगळ्यांना मार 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 सगळ्यांना मार मार सगळ्यांना मार.
याशिवाय भोर तालुक्यात एका गावात रात्री पैशाचं वाटप झाल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.